हालेलुया. या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत प्रभू ख्रिस्ताचा यरुशलेमचा प्रवास. आणि त्यातील पहिल्या भागात आपण पाहिलेला आहे शोमरोन व गलील या प्रांताविषयी. आता दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत की प्रभू ख्रिस्ताला जेव्हा यरुशलेमपर्यंत जायचं होतं तेव्हा त्याला यरीहोमधून जावं लागलं. आणि यरीहो याविषयी जर आपण पाहतो तर लूक अठरावा अध्याय आणि पस्तीसाव्या वचनामध्ये आपण वाचूया. तो यरीहोजवळ आला तेव्हा असे झाले की एक आंधळा वाटेवर भीक मागत बसला होता. एक आंधळा वाटेवर भीक मागत बसला होता आणि तो म्हटला, अहो दावीद पुत्र येशू मजवर दया करा. आणि तो भिकारी होता, त्याला वस्त्र नव्हते, कित्येक दिवस त्याने आंघोळ केली नसेल आणि त्याला प्रभू ख्रिस्ताला बरं करावं लागलं, त्याला स्पर्श करावा लागला. आपण पाहिलं पहिल्या भागात की दहा कुष्ठरोगी शोमरोन व गलीलामध्ये ते प्रभू ख्रिस्ताला भेटले. इथं आपण पाहतो की एक आंधळा भिकारी प्रभू ख्रिस्ताला भेटला आणि त्याला प्रभू ख्रिस्ताने बरं केलं. आणि पुढं आपण पाहतो लूक एकोणीसावा अध्याय एक ते दहा वचनामध्ये की तो यरीहोमधून जात असताना त्याला जक्कय जक्कयाशी त्याचा सामना झाला आणि जक्कयाचं तारण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि जक्कयाची साक्ष होती की तो पापी होता. आणि प्रियांनो, यरुशलेमाच्या प्रवासामध्ये प्रभू ख्रिस्ताला काय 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 लोक भेटले, काय काय प्रसंगातून जावं लागलं याविषयी मी बोलत आहे. आणि त्याला दहा कुष्ठरोगी भेटले. अंधकारात मृत्यूछायेच्या प्रदेशातून त्याला जावं लागलं, त्याला यरीहोमधून जावं लागलं. तिथं भिका आंधळे भिकारी भेटले, तिथं पापी श्रीमंत लोक त्याला जकातदार त्याला भेटले, त्यांचं त्यांनी तारण केलं. आंधळ्या बर्तिमाला त्याने दृष्टीदान केलं. आणि मग आपल्याला पाहायला मिळतं की तो चालत चालत पुढं गेला आणि तो लूक एकोणीसावा अध्याय आणि अठ्ठावीसाव्या वचनाकडे आपण पाहतो तेव्हा तो जैतुनाचा डोंगर इथं आला. लूक एकोणीसावा अध्याय आणि अठ्ठावीसावा वचन वाचतो. या गोष्टी सांगून तो यरुशलेमाकडे वर जात असताना तो पुढे चालत होता. नंतर असे झाले की तो जैतुनाचा डोंगर या तिथे आला आणि तिथे बेतफगे व बेथानी गावाजवळ तो आला आणि तिथं त्याने मुक्काम केला. जैतुनाच्या डोंगराजवळ एका बेतफगी व बेत बेथानी या गावाजवळ त्याने मुक्काम केला आणि शिष्यांना सांगून पाठवले की जा, समोरच्या गावात जा. त्या गावाचा उल्लेख केलेला नाही बायबलमध्ये, पण त्या समोरच्या गावात जा आणि तिथे एक gadhaviche शि पिल्लू आहे, Shingaru आहे, त्याला सोडून माझ्याकडे घेऊन या.
हालेलुया. आणि मग शिष्यांनी जाऊन तसं केलं. मग तो गाढवीच्या शिंगरावर बसला. आणि लूक अठरावा एकोणीसावा अध्याय आणि सदोतीसाव्या वचनामध्ये आपण पाहतो की तो जैतुनाचा डोंगराच्या उतरणा उतरणीवर पोहोचताच सर्व शिष्य समुदाय जी महत्कृत्य त्यांनी पाहिली होती त्या सर्वांमुळे आनंद करून उच्च स्वराने देवाची स्तुती करू लागले आणि प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो असे ते म्हणू लागले. आणि तेव्हा जो आजचा महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा सण आहे, त्या सणाचा उल्लेख, त्या वचनाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. पण त्यापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताला शमरोन, गालील, नास नासरेत, यरीहो यातून जावं लागलं. कुष्ठरोग्यांचा सामना करावा लागला, त्यांना बरं करावं लागलं, आंधळ्या भिकाऱ्याचा सामना करावा लागला, पापी चकादाराचा सामना करावा लागला आणि तो डोंगर चढावा लागला, डोंगर उतरावा लागला. तेव्हा त्याचा यरूशलेमात प्रवेश झाला आणि तेव्हा लोकांनी त्याचा जय जयकार केला. प्रियांनो, देवाच्या राज्यात तुम्हाला जायचं असेल तर ते मोठ्या संकटातून तुम्हाला जावं लागेल. स्वर्गात जर प्रवेश मिळवायचा असेल, तारण साध्य करून घ्यायचं असेल तर तुम्हाला अरुंद दरवाजाने आत जाण्यासाठी नेटाने प्रयत्न केला पाहिजे. असं सोपं नाही यरूशलेमात जाणं, असं सोपं नाही स्वतःची स्तुती प्रशंसा लोकांकडून करून घेणं. लोक असंच कुणाला कुणाची स्तुती स्तुती प्रशंसा करत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताची जेव्हा आज सर्वत्र होसाना हालेलुया म्हणून स्तुती आराधना केली जाते, झावळ्या उंचावून त्याचं स्वागत केलं जातं, जो हा प्रसंग आहे तो साजरा केला जातो चर्चमध्ये. पण हा प्रसंग येण्यापूर्वी प्रभू ख्रिस्ताला बऱ्याच गोष्टीतून जावं लागलं, बराच प्रवास करावा लागला. हालेलुया, बराच प्रवास करावा लागला. तेव्हा तो यरूशलेमात आला आणि लोकांनी त्याचं स्वागत केलं, हालेलुया होसाना म्हणून. प्रियांनो, मला जी काही देवाने प्रेरणा दिलेली आहे की तुम्हाला देखील यरूशलेम, स्वर्गीय यरूशलेमामध्ये जायचं आहे. प्रकटी एकविसाव्या अध्यायामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. ते तिसरं स्वर्गाचं प्रतीक आहे. आणि जर त्या स्वर्गीय यरूशलेमामध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला मोठ्या संकटातून जावं लागेल, निंदा, अपमान, छळ सहन करावा लागेल, अनेक वाईट पापी लोकांशी तुम पापी लोकांशी तुम्हाला भेट घ्यावी लागेल, त्यांचं तारण करावं लागेल, लोकांना बळ करावं लागेल, लोकांना सुवार्ता गाजवावी लागेल. तेव्हा तुम्हाला त्या स्वर्गीय यरूशलेमामध्ये जाता येईल. हालेलुया. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.